ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गोकुळच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे भूमिपूजन. गोकुळच्या सोलर ओपन एक्सेस स्कीम अंतर्गत सहा पॉईंट पाच मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्पाचे संचालक अजित नरके व अभिजित तायशेट्टे यांच्या हस्ते व संचालक मंडळांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आलं. प्रकल्प उभारणीसाठी सर्जन रिअल्टीज पुणे यांच्या करमाळा येथील सोलर पार्कमध्ये संघाने खरेदी केलेल्या अठरा एकर जागेवर हा प्रकल्प उभा राहणार आहे.
गोकुळ मुख्यालयाकडील वर्षाकाठी जवळजवळ वीज बिलाचा खर्च तेरा कोटी इतका येतो. हा खर्च कमी करण्याच्या दृष्टीने सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे ठरवले. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यातील दोनशे एकरवर पुणे येथील सर्जन रिलिटीज प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सौर ऊर्जा निर्मिती करत आहे. यापैकी गोकुळने अठरा एकर जागा खरेदी केली असून या जागेमध्ये सहा पॉईंट पाच मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जाणार आहे व त्याद्वारे वीज निर्मिती केली जाईल. एकूणच वार्षिक खर्चामध्ये बचतच होणार आहे, असे अजित नरके यांनी सांगितले. सदर सौर ऊर्जा प्रकल्पाचा जागेसह खर्च रुपये तेहतीस कोटी तेहतीस लाख इतका होणार आहे व या प्रकल्पामुळे गोकुल मुख्यालयाकडील वीज बिलामध्ये प्रतिवर्षी अंदाजे रुपये सहा पूर्णांक पन्नास कोटी इतकी बचत होणार आहे. सदर प्रकल्प एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पूर्णत्वास जाऊन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्यक्षात वीज निर्मिती सुरू होणार असल्याचे गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितले. या प्रसंगी संचालक शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, संभाजी पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, व्यवस्थापक अभियांत्रिकी प्रताप पडवळ, सहाय्यक व्यवस्थापक इलेक्ट्रिकल ए आर कुलकर्णी, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील तसेच मे सार्जन रिलिटीज प्रायव्हेट लिमिटेड पुणेचे प्रतिनिधी राजेश बांदल, सतीश व्यवहारे व संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.